माहेरचं बालपण. माहेरचं बालपण किती करू आठवण. पाच बहिणी भाऊ दोन, रोज रोज ग भांडण. आणला खाऊ बाजारातून, जिव्हाळ्याचे भाऊ बहीण. खात होतो आम्ही एकत्र बसून. नाही आई नव्हती घरात, समजत घालायचं कोण. बहिणी घेत होत्या मला समजून. मोठमोठे भाऊ बहीण, मीच होती ग लहान. घेत होते मला सर्वजण समजून. शाळेसाठी तयारी देत होते ग करून. घालत होत्या वेण्या माझ्या दोन. मलाच कळत नव्हतं रडू कसलं ग येतं. एक एक बहीण सासरी निघाल्यात. एक एक डोळ्याला शेवटी मी एकटीच घरी. एक एक डोळ्याला दोन दोन धारी. बहीण गेल्यावर तिचं महत्त्व कळलं. भाऊ भाऊजाईच्या हाती सगळं गेलं. आता म्हातारपणी मला ग वळलं. माहेरचं सुख सुख चांदण चांदण. सासरवाशाला सासरी ग नांदण. सासरवाशाला सासरी नांदण. माहेरचं बालपण किती करू आठवण. पाच बहिणी भाऊ दोन, रोज रोज ग भांडण. रोज रोज ग भांडण. माहेरचं बालपण. माझ्या कविताला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.